अंकिता जाणार बिग बॉसच्या घराबाहेर. तर हो, आताच एक नवा करकरीत प्रोमो आलेला आहे आणि या प्रोमोने सगळ्यांच्या लाईफमध्ये एक वेगळाच ट्विस्ट आणलाय, एक वेगळंच वळण आलेलं आहे सगळ्यांवर की भाई हे काय चाललंय बिग बॉसच्या घरामध्ये. त्याच्यात चक्क असं दाखवले की रितेश भाऊ अंकिताला बोलत आहेत की तुम्ही आता नॉमिनेट झालेला आहात, तुम्ही घराच्या बाहेर येत आहात. आणि असा हा वेगळाच प्रोमो दाखवलाय की अंकिता खरंच उठतीये, तिच्या नावाची पाटी घेते, लास्ट सर्वांना भेटत आहे. डीपी दादा खूप रडत आहेत त्या ठिकाणी. त्याचबरोबर सूरजला पण ती बोलली की ए झापूक झुपूक रडू नको वगैरे, तुम्ही सगळे स्ट्रॉंग प्लेअर आहात, रडू नका, स्ट्रॉंग खेळा, चांगलं खेळा, चांगला गेम दाखवा. आणि त्यानंतर स्वतःच्या नावाची पाटी घेऊन घराच्या बाहेरपर्यंत जाताना दाखवली, जिथे तो जो मेन डोअर आहे बिग बॉसच्या घराचा तो ओपन झालेला दाखवलाय आणि तिथेच तो प्रोमो संपतो. आतापर्यंत कधीच असा प्रोमो व्हायरल करत नाही की बाबा कोणीतरी घराच्या बाहेर जाणार आहे या गोष्टीचा. आणि आता आपण पाहिलेलं आहे की आता असा प्रोमो आलेला आहे आणि त्यात अंकिता घरातून पाटी वगैरे घेऊन जाताना दिसतीये आपल्याला. पण ही गोष्ट कितपत खरी आहे हे सांगणं खूप मुश्किल आहे. मला असं वाटतं की आपल्या बिग बॉसची जी फेवरेट गोष्ट आहे ना ट्विस्ट नावाची, इथे काहीतरी ते नवा ट्विस्ट आणतील आणि असं वाटतं की तिथे वेगळी काहीतरी क्रिएटिव्हिटी होईल. कदाचित एक सिक्रेट रूम तिच्यासाठी ओपन केली जाऊ शकते.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चल रही थी. ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
कारण जेव्हा जान्हवीला रितेश भाऊ म्हणले होते की मी तुम्हाला या घराच्या बाहेर काढतोय, तेव्हा आपण पाहिलं की तिला घरातून बाहेर काढलं आणि जेलमध्ये ठेवलं. घरातल्या सगळ्या अम्युनिटीज तर तिला वापरायला देतच होते. कुठल्या अँगलनी ती घराच्या बाहेर गेली होती?
गजब बेइज्जती है.
कुठल्याच अँगलनी नाही, ती फक्त जेलमध्ये होती. बाकी तर सगळं घरातलं ती वापरतच होती, किचन वापरत होती, सगळीकडे जात येत होती. त्यामुळे मला असं वाटतं की हे अंकिताला कदाचित एखाद्या सिक्रेट रूम मध्ये टाकतील आणि तिथे तिला दाखवण्यात येईल की तिचा गेम कसा खेळला जातोय आणि तिचं जे अभिजित बद्दलचं मत आहे, अभिजित कसा खेळतोय, ती कशी खेळत आहे किंवा तिची जी टीम आहे ती तिला कसा सपोर्ट करतेय, ती थोडस काहीतरी वेगळं खेळतीये असं बऱ्याच जणांना वाटत आहे. बरेच लोक आहेत जे असं म्हणत आहेत की बाबा तिचा गेम चुकीचा आहे वगैरे. आता बघूया कुणाचा गेम कसा आहे, कोण किती खरं आहे, कोण किती खोटं आहे हे आपल्याला तर समजेलच पुढे. आणि अंकिताचे जे फॅन्स आहेत ते इतक्या लवकर तर तिला घराबाहेर काढू देतील असं मला तरी वाटत नाही. जर तुम्ही सुद्धा अंकिताचे फॅन असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते.
सही पकडे हैं.
आणि त्यातच मेन म्हणजे वोटिंग लाईन्स बंद होत्या, त्यामुळे वोटिंग तरी कुणाला करणार, कारण नॉमिनेशन टास्क मध्ये अरबाज, निकी, वर्षाताई आणि अंकिता हे चार जणांची नावं होते आणि अचानक अंकितासारख्या स्ट्रॉंग प्लेअरला घराबाहेर काढणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? कारण मला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. आणि मला असं वाटतं की अंकिताचा जो फॅन बेस आहे तो खूप मोठा आहे आणि त्यासाठीच कदाचित त्या लोकांनी वोटिंग लाईन्स बंद केल्या असतील आणि वोटिंग लाईन्स बंद करून वेगळा काहीतरी ट्विस्ट केलेला असेल. आणि ते आता आपल्याला कळेलच, कारण कालच्याच भाऊच्या धक्क्यामध्ये आपण पाहिलं की रितेश भाऊ तिला प्रोत्साहन देत होते की अंकिता तू स्ट्रॉंग प्लेअर आहेस, तू छान खेळतीये, पण तू असा गेम खेळला पाहिजे, तू तसा गेम खेळला पाहिजे वगैरे. आणि जे काही झालं आधीच्या टास्क मध्ये, जे की घनश्याम आणि अंकितामध्ये झालं, तर ठीक आहे, काही 50% चुका अंकिताच्या होत्या, 50% चुका घनश्यामच्या होत्या आणि गेम आहे तिथे थोडाफार बाचाबाची तर होणारच आहे, त्यात तर आपण काही करू शकत नाही. कारण आपण सगळेजण बघत आहोत की बाकीची लोक जे आहेत ते नियमांचं किती उल्लंघन केलेलं जातं आणि अंकिताने फक्त थोडंसं वाईट वागली तर लगेच तिला का हायलाइट केलं जातंय. जसं की काही ठिकाणी आपण बघतो निकी चुकीची वागून सुद्धा हायलाइट कोण होतंय? जान्हवी. कारण काय, तर सगळीकडे जान्हवीच्या नावाने सगळ्या सोशल मीडियावर झालं, सगळीकडे जान्हवीला नावं ठेवली जातात. निकी पण तर तेवढंच चुकीचं वागत आहे ना. त्यामुळे काहीच कळायला मार्ग नाही लागत आहे की कुठली कुठं आदला बदल काय होईल आणि कुठले पडदे कधी उघडतील आणि झाकतील, काहीच सांगू नाही शकत आपण. सो तुम्हाला सुद्धा याबद्दल काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि प्लीज मला सुद्धा सपोर्ट करा, जसं अंकिताला सगळेजण सपोर्ट करताय तसं थोडासा माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. Like, share and subscribe. Thank you.